संसदीय शासन व्यवस्था आपण लास्ट लेक्चरमध्ये पाहिलं, त्याच्यामध्ये काय डिस्कस केलं आपण की भारतामध्ये जी संसदीय शासन व्यवस्था आहे त्याचे तीन महत्त्वाचे पिलर आहेत. कोणकोणते? कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ. कायदेमंडळ की जे दोन स्तरावर असते, एक केंद्र आणि राज्य. केंद्र स्तरावर असणारं कायदेमंडळ त्याला काय म्हणतो आपण? संसद. त्याचे किती? तीन भाग आहेत, बरोबर ना? एक राष्ट्रपती, राज्यसभा, लोकसभा. राज्यातलं जे कायदेमंडळ आहे त्याला काय म्हणतो आपण? राज्य विधिमंडळ. तिथे पण तीन, एक राज्यपाल, विधान परिषद, विधानसभा, बरोबर आहे. त्यानंतर म्हटलं आपण कार्यकारी मंडळ. कार्यकारी मंडळ पण दोन स्तरावर असते, एक केंद्रीय स्तरावर. केंद्रीय स्तरावर जे कार्यकारी मंडळ आहे त्याच्यामध्ये पाच घटकांचा समावेश होतो. एक राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान, मंत्रिमंडळ, महान्यायवादी. घटक राज्याचं पण कार्यकारी मंडळ आहे, त्याच्यामध्ये चार घटकांचा समावेश होतो. एक राज्यपाल, मुख्यमंत्री, मंत्रिमंडळ, महाधिवक्ता, बरोबर आहे. त्यानंतर म्हटलं आपण न्यायव्यवस्था, तिसरं पिलर. न्यायव्यवस्थेमध्ये सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय आणि कनिष्ठ न्यायालय. आणि हे सर्व टॉपिक बघा आपल्याला डिस्कस करायचे, पण ते डिस्कस करत असताना आपण पाहू आधी की ही जी संसदीय शासन व्यवस्था आहे या संसदीय शासन व्यवस्थेची नेमके काय वैशिष्ट्ये आहेत, है ना, काय वैशिष्ट्ये आहेत लक्षात ना. आता वैशिष्ट्ये काय आहेत बघा, जसं की आपण बघू पहिलं वैशिष्ट्य. पहिलं वैशिष्ट्य असं आहे या संसदीय शासन व्यवस्थेचं, आपण डिस्कस करताना पाहिलं होतं की ही जी शासन व्यवस्था आहे, हे जे शासन आहे, तर हे शासन पॉसिबिलिटी दोन टाईपचं असू शकते. एक की ज्याला आपण म्हटलं होतं संसदीय आणि दुसरं म्हटलं आपण अध्यक्षीय, बरोबर आहे. संसदीय आणि अध्यक्षीय. मग आपण काय स्वीकारलं? संसदीय. मग अध्यक्षीय आणि संसदीय याच्यामध्ये डिफरन्स काय असतो हे वैशिष्ट्य डिस्कस करताना तुमच्या लक्षात येऊन जाईल, बरोबर आहे. बघा आता संसदीय शासन व्यवस्थेमध्ये काय होते बघा, पहिलं वैशिष्ट्य असं आहे की दोन राष्ट्रप्रमुख असतात, बरोबर, दोन प्रमुख असतात, प्रमुख, ठीक आहे ना, दोन प्रमुख असतात, क्लिअर. आणि अध्यक्षीय शासन व्यवस्थेमध्ये जर पाहिलं तुम्ही तर एकच प्रमुख असतो, बरोबर ना. संसदीय शासन व्यवस्थेमध्ये बघा दोन प्रमुख असतात. हे जे दोन प्रमुख आहेत ना, एक असतो त्याच्यामधला कार्यकारी प्रमुख, किंवा आपण असं म्हणू एक असतो त्याच्यामधला नामधारी प्रमुख, नामधारी प्रमुख, किंवा त्याला आपण घटनात्मक प्रमुखसुद्धा म्हणतो, घटनात्मक प्रमुख, बरोबर आहे. म्हणजे आपल्या देशाचा घटनात्मक प्रमुख तोच नामधारी प्रमुख, आणि एक असतो वास्तव प्रमुख, वास्तव प्रमुख, बरोबर आहे. नामधारी प्रमुख म्हणजे याचा अर्थ काय की ज्याच्या नावाने सत्ता चालते, म्हणजे देशातले सर्व अधिकार हे या प्रमुखाला दिलेले आहेत, नामधारी प्रमुखाला, पण ते फक्त नावालाच दिलेले आहेत. त्या सर्व अधिकाराची ॲक्च्युअलमध्ये अंमलबजावणी करण्याचं काम वास्तव प्रमुखाकडे असते. मग मला सांगा, आपल्याकडे नामधारी प्रमुख कोण आहे?
राष्ट्रपती, है ना, राष्ट्रपती. मग आपली ही जी संसदीय शासन व्यवस्था आहे ओव्हरऑल, बरोबर आहे, तर केंद्राच्या बाबतीत जर पाहिलं ना तुम्ही तर राष्ट्रपती हे नामधारी प्रमुख आहेत देशाचे, आणि वास्तविकदृष्ट्या सत्ता कोणाच्या हाती आहे? पंतप्रधान, है ना, पंतप्रधान. बघा पंतप्रधान. मग पंतप्रधान हे आहेत बघा वास्तव प्रमुख. म्हणजे काय होते, सर्व सत्ता राष्ट्रपतींना दिलेली आहे, सर्व सत्ता राष्ट्रपतींच्या हाती आहे, बरोबर ना. आणि नंतर असं म्हटलं कलम 74मध्ये की राष्ट्रपतींना आपले सर्व अधिकार पार पडत असताना सल्ला देण्यासाठी पंतप्रधानाच्या नेतृत्वाखाली एक मंत्रिमंडळ असेल असं म्हटलं. आणि त्याच 74मध्ये मग पुढे असं म्हटलं बघा की पंतप्रधानांनी दिलेला सल्ला राष्ट्रपतींवर बंधनकारक असेल आणि ती सर्व सत्ता काढून पंतप्रधानाच्या हाती दिली आणि ते आहेत खरे प्रमुख, बरोबर आहे. आणि संसदीय शासन व्यवस्थेमध्ये बघा हे असं होते, एक वास्तव प्रमुख असतो आणि एक नामधारी प्रमुख असतो. अध्यक्षीय शासन व्यवस्थेमध्ये एकच प्रमुख असतो, समजले का? अध्यक्षीय शासन व्यवस्थेमध्ये जर पाहिलं तुम्ही तर त्या देशाचा एकच प्रमुख असतो की ज्याला राष्ट्राध्यक्ष म्हणतात ते. आणि अध्यक्षीय शासन व्यवस्थेचं उदाहरण जर पाहिलं आपण तर ते म्हणजे USA, America, बरोबर आहे. अध्यक्ष संसदीय शासन व्यवस्था की ज्याला आपण भारत आहे, ब्रिटन आहे, बरोबर आहे. असे काही तुम्हाला उदाहरणं पाहायला मिळतील, पण थोडक्यात आपण भारत आणि USA यांच्या दरम्यान थोडंसं कंपॅरिझन करत जाऊ, जसं जसं आपल्याला आवश्यकता पडेल आपल्या एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू तसं. हे झालं बघा पहिलं याचं वैशिष्ट्य. नेक्स्ट पुढचं जर वैशिष्ट्य पाहिलं तुम्ही तर त्याच्यामध्ये पाहायला गेलं तुम्हाला की संसदीय शासन व्यवस्था अशी आहे की इथे सरकार कोणाचं असते तर बहुमताचे शासन. बहुमताचे शासन म्हणजेच काय तर सरकार, बहुमताचे सरकार, लक्षात ना, बहुमताचे सरकार. आता बहुमताचे सरकार किंवा बहुमताचे शासन याचा अर्थ काय होतो, बरोबर आहे. याचा अर्थ असा होतो बघा की या संसदीय शासन व्यवस्थेमध्ये जे कायदेमंडळ आहे आणि त्या कायदेमंडळामध्ये जे लोकांचं सभागृह आहे त्या लोकांच्या सभागृहामध्ये जर बहुमत मिळत असेल तरच तुमचा पंतप्रधान किंवा तुमचा मुख्यमंत्री, तुमचं सरकार स्थापन केलं जाऊ शकते. मग आता आपण जर केंद्रीय कायदेमंडळ पाहिलं तर केंद्रीय कायदेमंडळामध्ये मला सांगा लोकांचं सभागृह कोणतं आहे? लोकसभा. नावच आहे त्याचं लोकसभा, लोकांचं सभागृह, बरोबर आहे. घटक राज्यामध्ये मला सांगा लोकांचं सभागृह कोणतं आहे? विधानसभा, पण लोकांचं सभागृह आहे. मग आता होते काय की लोकसभा आणि विधानसभा हे लोकांचं सभागृह आहे. जर या सभागृहामध्ये जर बहुमत मिळालं, म्हणजे आता लोकसभेमध्ये आपण पाहिलं 543 सदस्य आहेत, या 543 सदस्यांपैकी 50%पेक्षा जास्त सदस्यांनी जर म्हटलं की आम्हाला हा व्यक्ती पंतप्रधान म्हणून पाहिजे तर त्याचं सरकार आलं.
म्हणजे एखाद्या व्यक्तीला जर सरकार स्थापन करायचं असेल, पंतप्रधान पद मिळवायचं असेल, काय होते, आधी पंतप्रधान पद मिळते एका व्यक्तीला आणि तो ठरवतो मग की मंत्रिमंडळात कोण असावा, आणि तशी नियुक्ती मग राष्ट्रपती मंत्रिमंडळ म्हणजे मंत्र्यांची करतात. म्हणजे ते जे मंत्रिमंडळ, ते जे ग्रुप आहे, ते जे सरकार आहे, ते सरकार कसं बनते, तर लोकांच्या सभागृहामध्ये काय पाहिजे त्यांना? बहुमत पाहिजे. समजले का? म्हणून आपण असं म्हणतो बघा की संसदीय शासन व्यवस्थेमध्ये बहुमताचं शासन आहे आणि अध्यक्षीय शासन व्यवस्थेमध्ये अशा प्रकारचं बहुमत आवश्यक नसते. अध्यक्षीय शासन व्यवस्थेमध्ये मला सांगा मग सरकार कसं स्थापन होते?
अध्यक्ष प्रत्यक्ष निवडला जाते आणि नंतर तो
प्रत्यक्ष पद्धतीने निवड होते. म्हणजे जो व्यक्ती तिथला राष्ट्रप्रमुख बनतो किंवा तिथे जर सरकार स्थापन करायचं असेल तर सरकार स्थापन करण्यासाठी डायरेक्ट इलेक्शन आहे अध्यक्षाचं. आणि आपल्या इथे अध्यक्षाचं डायरेक्ट इलेक्शन नाही. आपल्या इथे काय होते तर एकतर नामधारी प्रमुख आहेत राष्ट्रपती, यांचं पण इनडायरेक्ट इलेक्शन आहे, अप्रत्यक्ष निवडणूक आहे. आणि वास्तव प्रमुख जे पंतप्रधान आहेत यांचं पण अप्रत्यक्ष निवडणूक आहे. म्हणून पंतप्रधान हे राज्यसभा किंवा लोकसभा या दोनपैकी कोणत्या ना कोणत्या सभागृहाचे सदस्य असतात, पण पंतप्रधान म्हणून इलेक्शन होत नाही आपल्याकडे. आणि शासन असते, सरकार असते पंतप्रधानांचं. आणि ते मिळते कसं त्यांना, तर त्यांना लोकसभेमध्ये बहुमत प्राप्त करावं लागते. आणि इथे जर पाहिलं अध्यक्षीय शासन व्यवस्थेमध्ये तर काय होते बघा, तिथे जे लोकांचं सभागृह आहे तर पॉसिबिलिटी आहे तिथल्या लोकांच्या सभागृहामध्ये बहुमत एका पक्षाचं असू शकते आणि त्या देशाचा राष्ट्राध्यक्ष दुसऱ्या पक्षाचा असू शकतो. समजलं का? बरोबर ना? आणि तसं जर झालं तर मला सांगा त्या देशामध्ये किती मोठा म्हणजे प्रॉब्लेम निर्माण होतील. ठीक आहे ना, बघू आपण त्याच्यावर चर्चा करायचीच आहे. पण बहुमताचं शासन हे वैशिष्ट्य आहे बघा संसदीय शासन व्यवस्थेचं, अध्यक्षीय शासन व्यवस्थेचं असं वैशिष्ट्य नाही. तिथे काय होते की ते अध्यक्ष प्रत्यक्ष जनतेतून निवडून दिले जातात, बहुमत सिद्ध करण्याची त्यांना गरज नसते. समजलं? तिसरं वैशिष्ट्य आहे बघा जबाबदार शासन, की संसदीय शासन व्यवस्था ही जी आहे ही कशी आहे? जबाबदार शासन, जबाबदार, ठीक ना, जबाबदार शासन, जबाबदार शासन म्हणतो आपण त्याला. आता जबाबदार शासन म्हणजे याचा अर्थ काय होतो? त्याचा अर्थ असा होतो बघा, मला सांगा जर सरकार स्थापन करायचं तर तुम्हाला काय करावं लागेल? बहुमत पाहिजे. कुठे?
लोकसभेत,
बरोबर ना? केंद्रातलं सरकार पाहिजे असेल तर लोकसभा, राज्यात सरकार स्थापन करायचं असेल तर विधानसभा.
विधानसभा,
मग आता इथे तुम्हाला बहुमत मिळालं, तुम्ही पंतप्रधान झाले. आता पंतप्रधान झाल्यानंतर तुमचं ते जे शासन आहे ते जबाबदार शासन आहे. जबाबदार शासन आहे म्हणजे ते उत्तरदायी आहे, उत्तरदायी, बरोबर ना? हे उत्तरदायी शासन आहे म्हणजे काय, तर लक्षात घ्या, बऱ्याचदा इथे काय होऊ शकते की जर समजा हे शासन योग्य पद्धतीने जर काम करत नसेल तर त्यांच्याविरुद्ध अविश्वासदर्शक ठराव आणता येतो आणि ते सरकार तुम्हाला सत्तेतून बाहेर हाकलून देता येते. अध्यक्षीय शासन व्यवस्थेमध्ये तसं होत नाही. तिथे काय एकदा सरकार निवडून आलं की त्यांचं जे 4 वर्षाचा कार्यकाळ आहे USAमध्ये, तर 4 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण होतोच, अध्यक्ष बदलतच नाही तिथे. आपल्या इथे तसं नाही, आपल्याकडे तर पंतप्रधान आपण, बरोबर आहे. तुम्ही जर पाहिलं तर 1990, 91, 92, बरं ना, 90, 91, 92 ह्या दरम्यान तुम्ही 3-4 पंतप्रधान पाहिलेले आहेत. म्हणजे राजीव गांधी आधी होते, नरसिंहराव आले, बरोबर ना, त्यानंतर मला चंद्रशेखर आणि त्यानंतर सॉरी VP Singh, आधी राजीव गांधी, VP Singh, Chandrashekhar आणि नरसिंहराव, बरोबर आहे. असे 4 पंतप्रधान पाहिले आपण सरकार, लक्षात ना. अशाच बहुमताच्या जोरावर म्हणा किंवा या सिस्टीमनी अटल बिहारी वाजपेयी 13 दिवस प्राईम मिनिस्टर, नंतर 13 महिने प्राईम मिनिस्टर, म्हणजे असा प्रचंड मोठा साबळा गोंधळ. मोरारजी देसाई 2 वर्ष, बरोबर ना, म्हणजे 77-78ला ना, 77 ते म्हणजे 80च्या दरम्यान जर पाहिलं तुम्ही तर ठीक आहे ना. नंतर लगेच इंदिरा गांधी येतात, म्हणजे असं इथे होते. मग याचा अर्थ काय बघा, तर आपल्या इथे सरकार टिकाऊ नाही, टिकाऊ नाही, पण मात्र उत्तरदायी आहे की त्या सरकारला लोकसभेत त्यांच्या विरुद्ध अविश्वासदर्शक ठराव आणून त्यांना खाली पाडता येते आणि दुसरं सरकार तिथे आणता येते. तसं तिकडे नाही, तिकडे टिकाऊ आहे पण मात्र उत्तरदायी नाही. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बघा हे त्याचं कारण दिलं होतं. 2 कारणं होते फार महत्त्वाचे की आपण संसदीय शासन व्यवस्था स्वीकारली, अध्यक्षीय स्वीकारली नाही. 2 महत्त्वाचे कारणं. एक सगळ्यात महत्त्वाचं कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे बघा की टिकाऊपेक्षा उत्तरदायी कधीही चांगलं. टिकाऊ शासन घेऊन काय करता, जर ते जर जनतेच्या मानास मोडायला लागलं तर मग काय करता? जनतेच्या हितासाठी काम करणारं गव्हर्नमेंट असावं आणि ते उत्तरदायी असावं, आणि जर ते योग्य काम करत नसेल तर आपण त्यांना सत्तेतून काढू शकलो पाहिजे, बरोबर ना. त्याला उत्तरदायी म्हटलं. टिकाऊ शासन नको, बरोबर, तर आपल्याला जबाबदार शासन पाहिजे आणि त्यामुळे संसदीय शासन व्यवस्था आपण स्वीकारली. एक. दुसरं त्यांनी असं म्हटलं बघा की संसदीय शासन व्यवस्थेचा आपल्याला अनुभव होता, बरोबर ना, कारण की ब्रिटिशांनी आपल्या इथे संसदीय शासन व्यवस्था आणली, बरोबर ना, आणि त्या संसदीय शासन व्यवस्थेचा आपल्याला अनुभव होता, भारतीय लोक त्या शासनव्यवस्थेमध्ये सहभागी झाले होते, बरोबर ना. त्यामुळं ह्या शासनव्यवस्थेचा ऑलरेडी आपल्याला अनुभव होता. त्यामुळे काय झालं बघा, हे 2 महत्त्वाचे कारण होतं आणि मग त्यामुळे आपण संसदीय शासन व्यवस्थेचा स्वीकार केला, अध्यक्षीय शासन व्यवस्था स्वीकारली नाही. समजले का? कधी कधी बघा असं होते महाराष्ट्रामध्ये, कधी कधी हे इलेक्शन जे आहेत ना, म्हणजे सरपंचाची इलेक्शन बघा आता प्रत्यक्ष झालेली आहे. सरपंचाची निवडणूक प्रत्यक्ष होणे म्हणजे असं कधी कधी म्हणता येईल की आपण अध्यक्ष शासन व्यवस्थेकडे चाललो की काय, कारण सरपंचाचं इलेक्शन डायरेक्ट म्हणजे याचा अर्थ ते अध्यक्ष शासन व्यवस्था झालेली. म्हणजे केंद्रात संसदीय शासन व्यवस्था आहे, राज्यात संसदीय शासन व्यवस्था आहे, जिल्हा लेवलवर सुद्धा आपल्या संसदीय शासन व्यवस्था आहे. म्हणजे बघा ना तुम्ही महानगरपालिकेचा राजकीय प्रमुख महापौर तो जनतेतून निवडून नाही दिला जात. आधी महानगरपालिकेचे सदस्य आपण निवडून देतो आणि मग त्यातून एक निवडला जातो महापौर. पण तोच जर महापौर जर समजा डायरेक्ट निवडला जर जाऊ लागला तर मग आपण अध्यक्षीय शासन व्यवस्थेकडे चाललो की नाही, ती एक फ्रेम असो. पण अगदी पंतप्रधानापर्यंत अध्यक्षीय शासन व्यवस्थेकडे जाणं हे का सहज सोपं नाही आपल्याकडे, फार मोठा बदल असेल तो असो. जबाबदार शासन लक्षात आलं का तुमच्या? जबाबदार शासन, ठीक आहे ना. त्याच्यानंतर बघा नेक्स्ट पुढचं आहे कायदेमंडळ आणि कार्यकारी मंडळ यांच्यात घनिष्ठ संबंध. ठीक आहे ना. बघा कायदेमंडळ, कायदेमंडळ आणि प्लस कार्यकारी मंडळ, कार्यकारी मंडळ यांच्यामध्ये घनिष्ठ संबंध असतो, घनिष्ठ संबंध. ठीक आहे. आता म्हणजे काय, कायदेमंडळ आणि कार्यकारी मंडळ यांच्यात घनिष्ठ संबंध म्हणजे नेमकं काय? तर बघा आता कायदेमंडळ कोणतं आहे की कायदेमंडळ आहे हे समजा संसद, आणि कार्यकारी मंडळ कोणतं आहे तर हे केंद्र सरकारचं कार्यकारी मंडळ ज्यात राष्ट्रपती वगैरे हे सर्व आहेत. पण सगळ्यात मेन कार्यकारी मंडळ कोणतं असते माहिती आहे का त्याच्यामध्ये? त्याहीमध्ये जर पाहिलं आपण तर पंतप्रधान आणि त्यांचं मंत्रिमंडळ हे फार इम्पॉर्टंट आहे, सगळ्यात महत्त्वाचं आहे ते, बरोबर ना. कारण महान्यायवादी कोण असावा हे पंतप्रधान ठरवतात आणि तसा सल्ला राष्ट्रपतींना देतात, बरोबर आहे. आता उपराष्ट्रपती पदावर जो कोणी असतो त्याला उपराष्ट्रपती म्हणून काहीच करायचं नसते, फक्त ते राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात आणि ते ते अध्यक्ष म्हणून काम करतात, उपराष्ट्रपती म्हणून त्यांना काहीच करायचं नसते, बरोबर आहे. आणि राष्ट्रपती जे आहेत हे पंतप्रधानाच्या सल्ल्याने काम करतात. म्हणजे खरी सत्ता कोणाच्या हाती आहे? पंतप्रधान आणि मंत्रिमंडळ, हे खरे आहेत, बरोबर आहे. मग आता हे जे ना हे खरं कार्यकारी मंडळ आहे आपल्या देशामध्ये. मग या कार्यकारी मंडळाचा बघा, कार्यकारी मंडळाचा आणि कायदेमंडळाचा, कायदेमंडळ म्हणजे कोण तर इकडे संसद, यांच्यात घनिष्ठ संबंध असतो, घनिष्ठ संबंध असतो. असा संबंध अध्यक्षीय शासन व्यवस्थेमध्ये नसतो. कसं समजून घ्या. काय होते, हे जे कार्यकारी मंडळ आहे म्हणजे कोण? पंतप्रधान आणि मंत्रिमंडळ. आता आपल्या इकडे नियम कसा कसा आहे बघा, आपल्या संसदीय शासन व्यवस्थेमध्ये जो व्यक्ती पंतप्रधान किंवा जो व्यक्ती मंत्रिमंडळातला एक सदस्य असतो, मंत्री असतो, ते या दोनपैकी कोणत्या ना कोणत्या सभागृहाचे सदस्य असले पाहिजे, हे कंपल्सरी आहे. अध्यक्षीय शासन व्यवस्थेमध्ये तसं नसते. अध्यक्षीय शासन व्यवस्थेमध्ये काय होते की तिथला अध्यक्ष आणि त्यांचं मंत्रिमंडळ ते तिथल्या संसदेचे म्हणजे तिथल्या कायदेमंडळाचे सदस्य असलेच पाहिजे असं काही जरुरी नाही. समजले का? म्हणजे मला सांगा, तिथला जर राष्ट्राध्यक्ष जर एखादा निवडून आला तर त्याला वाटेल तो व्यक्ती तो मंत्रिमंडळात घेऊ शकतो.
कारण त्याला काही निवडून यायचं कामच नाही ना. पण आपल्या इथे वाटेल त्याला नाही घेता येत. म्हणजे एक टाईम घेता येईल, पण त्याला काय करावं लागेल, तुम्हाला संसदेत निवडून आणावं लागेल, राज्यसभा किंवा लोकसभेत त्याला आणावं लागते, बरोबर ना. आणि म्हणून आपण असं म्हणतो जे लोक इथे मंत्रिमंडळात आहेत ते सर्वच्या सर्व एकतर राज्यसभा किंवा लोकसभेमध्ये कुठे ना कुठे ते असतातच. आणि त्यातही मेन म्हणजे यांना इथे बहुमत सिद्ध करावं लागते, म्हणजे त्यांच्या पक्षाला इथे जास्तीत जास्त सदस्य निवडून आणावे लागतात. म्हणजे जे लोक लोकसभेत आहेत तेच लोक मंत्रिमंडळात आहेत, जे मंत्रिमंडळात आहेत तेच कायदेमंडळात आहेत. म्हणजे या अर्थाने बघा दोन्हीचा काय घनिष्ठ संबंध आहे. आणि अध्यक्ष शासन व्यवस्थेमध्ये जर पाहिलं ना तुम्ही तर आधी अध्यक्ष निवडून येतो जनतेतून, तो कायदेमंडळाचा सदस्य नसतो आणि तो निवडून आल्यानंतर तो ठरवतो त्याच्या मंत्रिमंडळात कोण असावं, आणि ते पण कायदेमंडळाचे सदस्य असतीलच याची गॅरंटी नाही, नसले तरी चालते. मग मला सांगा एक वेळा असं होईल की त्यांचं मंत्रिमंडळ आणि राष्ट्राध्यक्ष ते आणि कायदेमंडळ हे कंप्लीट सेपरेट आहे की नाही. मग पॉसिबिलिटी आहे की समजा अध्यक्ष बनला BJPचा आणि सभागृहात बहुमत आहे काँग्रेसकडे. आता अडचण किती मोठी आहे बघा, अडचण किती मोठी आहे, ठीक आहे ना. म्हणजे त्या पंतप्रधानाला जर समजा एखादा कायदा पास करायचा असेल तर ही लोकसभा त्याला शांततेने जगू देईल का? कारण बहुमत विरोधी पक्षाकडे आहे, लक्षात. बरं, अशा सिच्युएशनमध्ये बऱ्याचदा काय होते की त्या राष्ट्राध्यक्षाला काही विशेष अधिकार मिळतात की त्याच्या विशेष अधिकाराखाली ते कायदा पास करतात. पण मग मुद्दा आहे की मग तुम्ही लोकशाहीचं उल्लंघन करताय ना, मग तुमच्याकडे लोकशाही स्ट्रक्चर कुठं राहिलं, मग तुम्ही हुकुमशाहीकडे चालले, ठीक आहे ना. असो, पण समजून घ्या कायदेमंडळ हे आणि कार्यकारी मंडळ यांच्यामध्ये घनिष्ठ संबंध असतो, बरोबर आहे. आणि त्यामुळे बऱ्याचदा निर्णय घेणं पण सोपं जाते की जर पंतप्रधानांनी निर्णय घेतला एखादा तर कायदेमंडळामध्ये तो पास होतो, त्याला फार विरोध होत नाही, बरोबर ना. पंतप्रधानांनी जर समजा एखादा कायदा करतो म्हटलं तर ते संसदेत पास होते, कारण बहुमत त्यांच्याकडे ना, समजले का. असो, तर हे झालं बघा एक त्याचं वैशिष्ट्य. त्यानंतर पुढचं वैशिष्ट्य बघा, पुढे वैशिष्ट्य आहे संसदीय शासन व्यवस्थेमध्ये बघा द्विगृही कायदेमंडळ असते. द्विगृही कायदेमंडळ आपण ते पाहिलेलंच आहे बघा, केंद्रात पण आणि राज्यात पण दोन्ही ठिकाणी द्विगृही कायदेमंडळ आहेत. म्हणजे कायदेमंडळामध्ये दोन सभागृह असणे हे वैशिष्ट्य बघा संसदीय शासन व्यवस्थेचं, ठीक आहे. राजकीय एकसंघपणा, राजकीय एकसंघपणा, ठीक आहे ना. राजकीय एकसंघपणा, राजकीय एकसंघपणा हे एक वैशिष्ट्य आहे. आता राजकीय एकसंघपणा म्हणजे काय, तर पुन्हा बघा सेम, म्हणजे पॉलिटिकली सरकार ज्याचं आहे त्याचं बहुमतही आहे, बरोबर आहे. म्हणजे तिथे जास्त विरोध व्हायचं काम नाही, त्याला राजकीय एकसंघपणा म्हणतो आपण, ठीक आहे ना. राजकीय एकसंघपणा, ठीक आहे. एकात्म न्यायव्यवस्था, एकात्म न्यायव्यवस्था संसदीय शासन व्यवस्थेचं बघा हे स्ट्रक्चर आहे, एकात्म न्यायव्यवस्था.
न्यायव्यवस्था है ना, एकात्म न्यायव्यवस्था, राजकीय गुप्तता, राजकीय गुप्तता आणि पर्यायी सरकार, पर्यायी सरकार, ठीक आहे, पर्यायी सरकार. ठीक आहे, लक्षात तुमच्या. बघा, द्विगृही कायदेमंडळ असते, जसं लोकसभा राज्यसभा, इकडे विधानसभा विधान परिषद राज्यामध्ये. राजकीय एकसंधपणा आपण पाहिलं की मंत्रिमंडळ ज्याचं आहे त्यांना बहुमत असते लोकसभेमध्ये, बरोबर आहे, किंवा मंत्रिमंडळाचे सदस्य हे लोकसभा आणि राज्यसभेचे सदस्य असतात, त्यामुळे राजकीयदृष्ट्या एकसंधपणा असतो. एकात्म न्यायव्यवस्था, एकात्म न्यायव्यवस्था म्हणजे याचा अर्थ काय, तर कनिष्ठ न्यायालयाने जर निर्णय जो दिला तो जर आपल्याला मान्य नसेल तर आपण उच्च न्यायालयात जातो, उच्च न्यायालयाचा निर्णय मान्य नसेल तर आपण सर्वोच्च न्यायालयामध्ये जातो, बरोबर आहे. आणि सर्वोच्च न्यायालय हे निर्णयाचं अंतिम न्यायालय आहे आणि असं एकच अंतिम न्यायालय आहे म्हणून आपण त्याला एकात्म न्यायव्यवस्था म्हणतो, बरोबर आहे. अमेरिकेमध्ये जर आपण पाहिलं तर सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालय दोन्ही पण अंतिम न्यायालय आहे. काही कायद्यांच्या बाबतीत उच्च न्यायालयाविरुद्ध सर्वोच्च न्यायालयात जाता येत नाही, बरोबर आहे. आपल्या इथे तसं नाही, आपल्या इथे उच्च न्यायालयाच्या कोणत्याही निर्णयाविरुद्ध सर्वोच्च न्यायालयात जाता येते, म्हणून एकात्म न्यायव्यवस्था आहे. ठीक आहे. राजकीय गुप्तता लक्षात ना, म्हणजे संसदीय शासन व्यवस्थेमध्ये राजकीय गुप्तता बऱ्यापैकी पाळल्या जाते बघा, ठीक आहे ना, कारण सरकार आणि इकडचं बहुमत हे एकाच पक्षाचं असल्यामुळे राजकीय गुप्तता कमालीची पाळल्या जाते आपल्या इथे, बरोबर ना. पर्यायी सरकार, पर्यायी सरकार आपल्याकडे म्हणजे असं तयारच असतात ते, लक्षात ना. म्हणजे आपल्या इथे विरोधी पक्षाला भावी पंतप्रधान मानतो आपण, क्लिअर. आणि आपल्याकडे तर आता दुर्दैव असं आहे की विरोधी पक्षनेता नाही आपल्याला, है ना, कारण की विरोधी पक्षनेता बनण्यासाठी जे पाहिजेत सीट लोकसभेमध्ये तेवढ्या सीटच नाही आहेत, त्याच्यामुळे मग विरोधी पक्षनेता नाही. पण संसदीय शासन व्यवस्थेमध्ये पर्यायी सरकार असते, म्हणजे इन केस समजा हे सरकार जर कोसळलं तर दुसरं कोणीतरी सरकार स्थापन करते, असं पर्यायी सरकार आपल्या इथे असते. आणि जर सरकार स्थापन करणं शक्य नसेलच तर मग इलेक्शन होतात. अध्यक्षीय शासन व्यवस्थेमध्ये असं पर्यायी सरकार नसते, कोणतंच नसते. एकदा जो व्यक्ती जो अध्यक्ष निवडून आला तो 4 वर्ष राहतोच, त्यांच्याच पक्षाचं सरकार राहते. इन केस समजा त्यांचा मृत्यू झाला तर तिथले जे उपराष्ट्राध्यक्ष आहेत, व्हाईस प्रेसिडेंट, ते प्रेसिडेंट म्हणतात, बरोबर, ते प्रेसिडेंट म्हणतात, पण गव्हर्नमेंट कोसळत नाही. लक्षात ना, तिथे 4 वर्ष ते कंटिन्यूज राहते. त्यामुळे तुम्ही अमेरिकेचं इलेक्शन पहा, थोडीशी तिथे त्यांचे राष्ट्राध्यक्ष, तर राष्ट्राध्यक्षाची असे कंप्लीट टर्म आहेत, 4 वर्ष किंवा मग एक सब 2 वेळा निवडून येतात 8 वर्ष, 4 वर्ष 8 वर्ष, 4 वर्ष 8 वर्ष, बरोबर ना. तशा कंप्लीट आपल्याकडे 5-5 वर्ष नाही आहेत, बरोबर ना? खूप कमी वेळा आपल्याला ते पाहायला मिळते. बाकी आपल्याकडे मग 2 महिने, सॉरी 2 वर्ष, 2.5 वर्ष, 3 वर्ष, 1.5 वर्ष, 13 दिवस, 13 महिने, है ना, असे खूप सारे हे आहेत आपल्याकडे, बरोबर आहे. तिथे मात्र तसं नाही. असं तर असे काही वैशिष्ट्य पाहायला मिळतात तुम्हाला संसदीय शासन व्यवस्थेचे. समजले का? तर हा पॉईंट आपला इथे क्लिअर होतो. नेक्स्ट चॅप्टरमध्ये आपल्याला काय करायचं बघा, नेक्स्टमध्ये आपल्याला पाहायचं, हा पहिला टॉपिक आपण डिस्कस करायला सुरुवात करू, ते म्हणजे काय, संसद, बरोबर ना. हे बऱ्यापैकी फक्त एक इंट्रोडक्शन झालं आपल्याला संसदीय शासन व्यवस्थेचं, बरोबर आहे. आपल्याला डिस्कस करायचं आहे आता संसद. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण ते सुरू करू, ठीक.